नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT NEWS MARATHI channel आणि आज आपणास दाखवणार आहोत मीरा भाईंदर शहराशी संबंधित एक महत्त्वाची बातमी. उत्तन येथील घनकचरा प्रकल्पाच्या विरोधात आता उत्तनच्या रहिवाशांनी आक्रमक आंदोलन घेतलेलं आहे, आक्रमक पवित्रा घेतलेला आहे आणि त्यांनी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय एकमताने घेतला आहे आणि याचाच परिणाम म्हणून आता सर्व राजकारणामध्ये एक हलचल निर्माण झालेली आहे. अशाच प्रकारचे मी ठाणे लोकसभेचे खासदार राजन विचारे यांनी आज मीरा भाईंदर महानगरपालिकेचे प्रशासक संजय काटकर यांच्याशी भेट घेतली आणि त्यांनी या विषयावर सविस्तर चर्चा केली. तर या संदर्भात जाणून घेऊयात खासदार राजन विचारे यांच्याशी आणि त्यांची काय चर्चा झाली प्रशासक संजय काटकर यांच्याशी, चला जाणून घेऊया. आज आयुक्तांची बैठक आयोजित केली होती, कोणत्या विषयावर?
मला वाटतं उत्तन येथे जे धावगी डोंगर आहे त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंडसाठी गेले 14 वर्षापासून महानगरपालिकेचं जे वेस्टेज कचरा जो आहे तो या ठिकाणी गेली 14 वर्षापासून त्या ठिकाणी टाकतायत. आणि आज तुम्ही बघितलं असेल तिकडची गावाची लोकसंख्या लक्षात घेता जवळजवळ 60,000 लोक त्या गावामध्ये राहतात आणि या 60,000 लोकांचं जे जीवन जे हे झालेलं आहे, तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी 2 दिवसापूर्वीच या ठिकाणी आग लागली होती आणि त्या डम्पिंग ग्राउंडच्या आगीच्यामुळे त्या ठिकाणी संबंध गावामध्ये जी काही रोगराई असेल किंवा लोकांना श्वसनाचे त्रास किंवा इतर जे काही हे आहे या दृष्टिकोनातून गेली 14 वर्षे सातत्याने, मला वाटतं गेली 10 वर्षे तर मी खासदार या नात्याने या ठिकाणी आयुक्तांना भेटून इथले आमचे स्थानिक नगरसेविका या ठिकाणी आहेत, शर्मिला बगाजी असेल, बर्नड डिमोला असेल, आमचं जॉर्जी असेल किंवा इथली सर्व गावातली मंडळी मला वाटतं आयुक्तांना प्रत्येक वेळा निवेदन देत राहिले. परंतु आज तुम्ही बघितलं असेल मीरा भाईंदर महानगरपालिकेचा जवळजवळ 550 टन कचरा या ठिकाणी जमा होतो आणि त्यातला 90% कचरा या ठिकाणी 60,000 लोकांच्या तिकडे गावामध्ये जे आमचे भूमिपुत्र आहेत, आज तुम्ही बघितलं असेल तिकडे मच्छीमारांना एकतर त्या ठिकाणी त्यांचं उत्पन्नाचं जे हे आहे स्रोत आहे त्या ठिकाणी मच्छीमारांना सुद्धा त्या ठिकाणी मच्छी त्या ठिकाणी मिळत नाही समुद्रामध्ये जाऊन सुद्धा. आणि आज तुम्ही त्यांच्या जमिनीसुद्धा नापीक झालेले आहेत, कारण या संबंध याचं जे पाणी आहे मिठागराचं पाणी, त्याचबरोबर ह्याचं पाणी, त्या जमिनीसुद्धा या केमिकलचं पाणी, त्या जमिनीसुद्धा नापीक झालेले आहेत. मग तिकडच्या भूमिपुत्रांनी जगायचं कसं? आणि आज तुम्ही बघितलं असेल सर्व अख्ख्या गावाला 60,000 लोकांच्या जीवाची ही मीरा भाईंदर महापालिका त्या ठिकाणी हे खेळते. आणि म्हणून आज आयुक्तांना आम्ही सांगितलेलं आहे की या ठिकाणी तुम्ही लक्ष लक्ष ठेवा, जेणेकरून हे डम्पिंग ग्राउंड या ठिकाणी कशा पद्धतीने बंद होईल आणि पर्यायी जागा ठिकाणी महानगरपालिकेची या ठिकाणी वसईला त्या ठिकाणी जागा घेतलेली आहे सकवार येथे आणि ते असताना सुद्धा तुम्ही इथे हे टाकतायत. काही ठिकाणी डम्पिंग ग्राउंड त्या ठिकाणी करत होते, परंतु काही लोकांच्या प्रेशरमुळे तिकडचं डम्पिंग ग्राउंड हटून या ठिकाणी या गावामध्ये केलेलं आहे. आज पावसाळ्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, सबंध लोकांच्या घरामध्ये त्या डम्पिंगचं पाणी त्या ठिकाणी जातं, दूषित पाणी जातं. आज कित्येक श्वसनाचे रोग त्या ठिकाणी निर्माण झाले आहेत आणि त्यांचं जीवन धोक्यात आलेलं आहे आणि आज 60,000 लोकांचा हा प्रश्न आहे. त्यामुळे प्रशासनाला आम्ही सांगितलेलं आहे, नाहीतर आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल.
सर, काल फादरच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली, त्यामध्ये तिकडच्या नागरिकांनी एक निर्णय घेतला निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा. या संदर्भात तुमचं काय म्हणणं?
मला वाटतं या संदर्भात आज जर ही परिस्थिती निर्माण झाली असेल तर शासन काय करतंय? शासनाची जिम्मेदारी आहे की 14 वर्ष या नागरिकांना जीव मुठीत घालून आज कित्येक लोक त्या ठिकाणी या डम्पिंग ग्राउंडच्या श्वसनाच्या विकारामुळे त्या ठिकाणी हजारो प्रकारचे रोग त्या ठिकाणी निर्माण झाले आहेत आणि त्यामुळे मृत्युमुखी झालेले आहेत. असं असताना आज पर्यावरणाच्या मोठमोठ्या गोष्टी महानगरपालिका करते आणि जर पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा जर त्या ठिकाणी अशा पद्धतीने जर पोल्युशन होत असेल तर मला वाटतं शासनाने त्याची गंभीर दखल घ्यावी आणि त्यांना न्याय देण्यात यावा.
आज आयुक्तांनी काय निर्णय दिला सर?
मला वाटतं आयुक्तांनी या संदर्भामध्ये निर्णय दिलेला आहे की या संबंध गोष्टीचा त्यांना माहीत सुद्धा नव्हतं की महानगरपालिकेने त्या ठिकाणी वसई येथे आपला प्लॉट आपल्या नावावर झालेला आहे, तर त्यांना सुद्धा ती माहिती दिलेली आहे. ते पण त्या ठिकाणी जाऊन त्या संबंध त्या कशा पद्धतीने डम्पिंग ग्राउंड करता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही यावरती गांभीर्याने विचार करू.